होय उरका जेवण आहे, चोंडीला जायचं आपल्याला, आईल्या देवीचा राजवाडा बघायला.
जाम काय नाही, जणू पाणी नाही पियला.
तुम्ही आला का
आणि हे अरे नाही नाही, आमच्याकडे जात म्हणा वय नाही आमच्या, अरे काय आमच्या आल्या
दर्शन घेऊन बया महाराजनी कशाला जाते तू? आड्याला आणतील की आता इथं बाबाच्यात मिळतील की. नाही मिळाली तशी कुठे जाते ते?
नाही, कशाला आणायच्या आणायच्याच कशाला थांबू नाही की
या गेली तर तिला हाणायला कशाला जाते तू?
का?
तर सुंदर असं जेवण वगैरे झालं मित्रांनो. आणि नदीत बघा असं या सीना नदीच्या कडेलाच चोंडी गाव आहे आणि चोंडी गावात आपल्या राजमाता अहिल्या देवीचा वाडा आहे. तर नदीत अशा प्रकारे मेंढरं थांबली ते आपण एक पाच दहा मिनिटांनी आता जाणार आहे बघा. आप्पा आणि मी आमचं नियोजन झालंय जायचं. तर मित्रांनो चला जाऊया राजमाता अहिल्या देवीचा चोंडी गावातला वाडा पाहायला.
तर चोंडी गावामधल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर या जन्म ठिकाणी आपण ह्यो वाडा पूर्ण पाहणार आहे मित्रांनो. तर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अगदी महत्त्वपूर्ण आणि परिपूर्ण मा माहिती मी संपूर्ण सांगणार आहे.
चला
तर या प्रवेशद्वारामधून आतमध्ये मी प्रवेश केला, लिंबाप्पानी आणि मी. तर चला आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुंदर अशी माहिती सांगतो.
विशेष नाही.
तर खरंच म्हणावंसं वाटतंय मित्रांनो, चोंडी गाव हे अगदी पावनभूमी असं मला म्हणावंसं वाटतंय.
नंबर जत्राच्या टायमाला लागत असते.
आणि प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केला
हा
ठीक आहे, नंबराने.
आणि आजूबाजूला पाहिलं तर एकदम अशी सुंदर अशी हिरवीगार झाडी आणि भव्य दिव्य अगदी पुतळं आणि शिल्पकारीची कला ही इतकी जी जब्बर आहे का नाही असं बघून अगदी मन भरलं. आणि पुढं जे दिसतोय ते जन्मस्तंभाचा एकदम स्तंभ मोठा बनवला आहे आणि त्याच्याच खाली राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा भव्य दिव्य असा पुतळा आहे बरं का मित्रांनो. असं समोरून चाललोय आता आणि साईटून बघा हे ह्या झाड आहेत आणि या झाडाच्या आतून एकदम अशी सुंदर अशी कलाकृती आहे. तर राजमाता अहिल्यादेवीचा पुतळा पाहिला आणि दर्शन घेतलं आणि आतमध्ये जायचं आता वाड्यामध्ये कसं कसं विषय सगळं संपूर्ण माहिती आपण तिथं मला बी म्हणजे जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. तर ह्या वाड्याच्या प्रवेशद्वारातून मोठ्या दरवाज्यातून आतमध्ये गेलो तर हा वाडा मानकोजी शिंदे यांचा वाडा आहे मित्रांनो. आणि ह्या वाड्यामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झालाय. तर खरंच म्हणजे हे वाडा पाहून इतकं भारी वाटलं का नाही, खूप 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 भारी वाटलं.
विश्रामगृह आहे.
तर प- सर्वप्रथम आतमध्ये आपण आता वाड्यामध्ये आलोय तर हे असं त्यांची चावडी किंवा त्यांचे ते अहिल्यादेवींचे साथीदार किंवा ह्या वाड्याचे जे साथीदार होते ते हे साथीदार इथं म्हणजे असं दाखवलंय बाबा, असं होतं पूर्वीच्या काळी. तर आता आतमध्ये आपण चाललोय मित्रांनो राजगृह. आता राजगृहाच्या आतमध्ये चाललोय तर हे राजगृहामध्ये अं, तिथं सगळं नाणीच्या व्यवस्था किंवा स्वयंपाक घर, देवघर, म्हणजे जे काय त्यांचं जसं की आपण बेडरूम वगैरे आपण म्हणतो तसं तशा प्रकारे सगळं त्या जुन्या काळचं इथं आतमध्ये आहे मित्रांनो. तर हो का या अशा प्रकारे संपूर्ण माहिती, पुतळे आणि शिल्पकारीची कला आणि हो का हे लाकडी राजवाडा आतमध्ये आहे. तर इकडं अं,
तर चोंढे गावच्या राजवाड्यात राजमाता अहिल्यादेवीच्या राजवाड्याच्या पाठीमागे आलोय आपण मित्रांनो. तर असं इट बांधकाम आहे इकडं, इट बांधकाम आहे आणि पूर्ण आपण चोंढे गावचं म्हणजे राजमाता अहिल्यादेवीचा राजवाडा आपण पाहिलाय मित्रांनो. तर अशा प्रकारे घोडं आणि हे दगडी बांधकाम. चला अजून थोडं तुम्हाला दावतो पुढं घोडे. इकडं बघा, हे अहिल्यादेवीचे म्हणजे जे काय होते का नाही त्यांचे बरोबर साथीदार ते हत्ती.
तर ह्या चोंडी गावामधल्या मानकोजी शिंदे पाटील यांच्या वाड्यामध्ये राजमाता अहिल्यादेवीचा जन्म झाला मित्रांनो. आणि मल्हारराव होळकर ह्याच वाड्यात ज्या वेळेस राजमाता अहिल्यादेवी आठ वर्षाच्या झाल्या होत्या त्या टायमाला मल्हारराव होळकर आले आणि त्यांच्या खंडेरावाच्या पुत्राला राजमाता अहिल्यादेवींचा मानकोजी शिंदे यांच्याकडे हात मागितला आणि मानकोजी शिंदे पाटलांनी आपली लाडाची लेक मल्हाररावाची सून म्हणून स्वीकारली आणि त्यांच्या ताब्यात दिली. तर तिथून पुढं त्या आठ वर्षाच्या कालावधीच्या पुढं त्या राजमाता अहिल्यादेवींनी काय केलं आणि देशासाठी म्हणजे किंवा आपल्या हिंदू धर्मासाठी जे काय केलं मित्रांनो त्याची तुम्हाला तर जाणीव आहेच. पण खरंच राजमाता अहिल्यादेवीचं म्हणजे असं जर समजा इथं येऊन जर दृश्य पाहिलं ना तर इतकं मन भरून जातं, इतकं मन भरून जातं की खूप खूप असं मन भरून जातं. तर इथं बाहेरच्या साईडला बघा तोफा आहेत मित्रांनो. ह्या राजमाता अहिल्यादेवीच्या राजवाड्याच्या पुढं म्हणजे भव्य दिव्य पुतळा आहे, पुतळ्याच्या समोर अशा तो तोफा आहेत. खरंच म्हणजे काहीतरी नवीन प्रेरणा प्रेरणा देते आहे मित्रांनो. हे असं पाहिलं की खूप असं खूप मन भरून जातंय मित्रांनो, एकदम सुंदर वाटतंय. तर चला आपण राजवाड्याच्या पुढचा परिसर बघूया कसा कसा आहे झाडाच्या आतमधून. तर खरंच इथं म्हणजे ब भरपूर मान पब्लिक येतं तर आणि भव्य दिव्य असं ह्या राजवाडा पाहतीत. आमचा वाडा इथं सीना नदीच्या कडेला आहे. तर जाता जाता म्हणलं जवळ आलंय, आपण तरी कधी आवर्जून येणार आहे. तर आलो आणि अशा प्रकारे अहिल्यादेवीचं दर्शन घेतलं.
आणि आता बाहेर आलोय मित्रांनो, तर सुंदर अशी शिल्पकार चित्र पाहायला भेटतात आपल्याला. तर अशी झाडी आहेत, ह्या झाडीमध्ये एकदम सुंदर अशी नवीन शिल्पकारांनी बनवलेली ही शिल्पकृती चित्र. तर चला पाहूया आपण कशी कशी आहेत आणि कोणची कोणची आहेत. तर सर्वप्रथम आम्ही या झाडीत म्हणजे वाड्याच्या समोरच्या बाजूला स प्रवेश केलाय. तर हो का इथं या अशा प्रकारे आता यांची काय मला नावं सांगता यायची नाहीत मित्रांनो, पण हे तुम्हाला जर काय माहिती असेल बाबा ह्याच्यातली अजून बी काय माहिती असेल तर माहिती द्या. तर इकडं रेड्यावर बसलेला परत किंवा इकडं दैत्य, तसंच मी पुढं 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 जातो. तर इथं एक महिला माऊली आहे, अशी अशा प्रकारे उभी राहिली. त्याच्या पुढं गेलं की हरिण, हो का हे असं हरिण आहे. आणि परत म्हणजे पाहत पाहत गेलो आणि त्याच्या पुढं असं गाई म्हणजे नंदीवर हे शेतकरी बसलेला आहे मित्रांनो. नंदी त्या काळात म्हणजे जसं की बाबा इथं आपल्याला काय दिसतं की जुन्या काळी जे लोक वापरीत होती बाबा, आता कसं फोर व्हीलर झाल्या, गाड्या झाल्या, त्या काळी आता हत्यारे झाली म्हणजे पिस्तूल बंदुक्या झाल्या, त्या काय त्या टायमाला धनुष्यबाण आणि वाहना म्हटलं तर घोडे, हत्ती, बैल अशा प्रकारे घोडं. आणि हो का ही हत्तीवर पालखी अशी चालली. तर हरिण, मेंढ्या म्हणजे असं भव्य दिव्य पुतळं बनवलेलं आहे. तर इथं इंचूचा पुतळा पुतळा आहे, इंचू. तर अशा प्रकारे सुंदर असं पाहायला भेटतं, इतकं भारी वाटतंय मित्रांनो. सीना नदीच्या कडेला चापड गावाच्या शेजारी हे चोंडी गाव आहे. तर कधी जरी आला ना मित्रांनो तरी शंभर टक्के इथं या आणि एकदा भेटू बघून जा. तर इथं नागावर एक महिला बसली, खप म्हणजे इतकं भारी वाटतंय का ना इतकं की खूप इथं आलं की माझं मन भरून गेलं मित्रांनो. असं वाटलं मी इथून मागं कधी का नाही आलो बाबा. तर खरंच म्हणजे <clears throat> अहिल्यादेवींचा हा वाडा पाहिला आणि खूप भारी वाटलं मित्रांनो. तर अशा प्रकारे हो का इथं म्हणजे बाळ घेऊन बसलेले आहेत, असं जणू काय हनुमंतराया. आणि इथं पुढं गाई. तर मित्रांनो अशा प्रकारे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा मी वाडा पूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमचा मेंढराचा वाडा इथंच जळगावाला आलेला आहे आणि जळगावाच्या सीना नदीच्या कडेलाच बसला आहे.
जळगाव कुठं आलं?
तर चोंडी जळगाव म्हणतीत, तर ती चोंडी नदीच्या पलीकडं आणि नदीच्या अलीकडं आम्ही बसलेलो आहे. तर आता नदीत आमची मेंढरं थांबलीत आहे. तर लिंबाप्पा आणि मी आलोय बघा इथं चोंडीचा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी जन्मभूमीचं स्थान म्हणजेच हा मानकोजी शिंदे पाटील यांचा वाडा. तर ते वाडा आपण सुंदर असा पाहिलाय मित्रांनो. आता अं, जाऊया आता मेंढराकडे जायचं आहे. तर आपण पूर्णपणे अशा प्रकारे पाहिला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो प्लीज सबस्क्रायबर करा, पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि साधा भोळा एक धनगर म्हणून मला आहे ना सपोर्ट तुमचा नक्की राहू द्या मित्रांनो आणि एक सबस्क्रायबर करा. तर आता आपण प्रवेशद्वाराच्या बाहेर आलोय, आता आपण डायरेक्ट थेट मेंढराकडे जायचं. तर थांबतोय इथं मी, धन्यवाद.
आप्पा
चला चला झालं झालं
कसं मस्त झालं ना दर्शन, एकदम व्यवस्थित. कसं काय काय वाटलं बाबा इथं आल्यावर?
हा, काय लागा लय व्यवस्थित सगळं पद्धतशीर आहे, लय व्यवस्थित सगळं पद्धतशीर आहे काय.
हम्म हम्म. बर, चलायचं आता.
हम्म.